अशी kirtan आहे. हा महाराज <clears throat> असं म्हणलंय की नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी.
गेली त्यांची.
नामसंकीर्तन उत्तर प्रदेशमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला तिकडे वारकरी kirtan दिसायचं नाही. हा, वारकरी संप्रदायाचं kirtan कसं असतं, काही टाळकरी पाठीमागे उभे असतात, मृदंग वाजत असतो, पेटी कधी असते कधी नसते, कारण तुकोबरायाने पेटीचा काही कुठं उल्लेख केलेला नाही. लावणे मृदंग श्रुती टाळघोष सेव ब्रह्मरस आवडीने. महाराज त्या कीर्तनामध्ये दोन प्रकार, जसं नारदीय कीर्तनामध्ये पूर्वरंग आणि उत्तरंग असतो, तसं वारकरी संप्रदायाच्या कीर्तनात पूर्वरंग आणि उत्तरंग असतोच. पूर्वरंगामध्ये घेतलेला जो अभंग आहे त्याचा, ज्याला आपण षडलिंग म्हणतो, त्या षडलिंगात बसून त्या अभंगाचा भावार्थ करायचा. उपक्रम उपसंहाराची एक वाक्यता, अपूर्वता, अभ्यास, उपपत्ती, अर्थवाद आणि फल, एवढ्या गोष्टीला काय म्हणतात? षडलिंग. kirtan असं षडलिंगात बसलं पाहिजे, नाही तर अभंग एकीकडं महाराज दुसरीकडं. हा, विचारलं महाराज अभंग सुटलाच नाही. नाही नाही, अभंगाचं काय आपलं काही घेणंच नाही ना, कारण समोर बसलेले जेवढे आहेत तेवढ्यांना किती वेळा बनवता येईल एवढंच आहे. हा, दुसरं काय महाराज? आचारसंहिता याला सुद्धा, याची आचारसंहिता तुकोबरायाने आचारसंहितेमध्ये लिहून ठेवलंय, पाहोन या ग्रंथ करावे kirtan तेव्हा आले जाण फळ त्याचे. जबाबदारी आहे व्यासपीठावर बसण्याची, नारदांच्या गादीवर उभे राहण्याची जबाबदारी आहे. काय जबाबदारी आहे? जो अभंग घेतलाय तो षडलिंगातच उतरला पाहिजे, षडलिंगातच बसला पाहिजे. उपक्रम उपसंहाराची एक वाक्यता झाली पाहिजे. निघाले पंढरपूरला आणि पोचले पुण्याला, कसं जमायचे? अवघड गोष्ट आहे महाराज. वारकरी संप्रदायाचं kirtan अशा पद्धतीने असतं. प्रथम त्या ठिकाणी ध्यानाचा अभंग, रूपाचा अभंग, नंतर भजन, रामकृष्ण हरिणे या नामाचं भजन. भजन झालं का मग त्या ठिकाणी अभंगाचं त्या ठिकाणी निरूपण, अभंगाचं भावार्थ, भावार्थ वर्णन करायचं. भावार्थ झाल्यानंतर विठोबा रखुमाई भजन, भजन घेतल्यानंतर चाल होते, त्याच्यानंतर शंका उपस्थित केल्या जातात, त्याला पूर्व पक्ष म्हणतात. घेतलेला जो अभंग आहे त्या अभंगावर विशिष्ट अशा प्रकारच्या काही शंका उपस्थित, त्याला अर्थवादही म्हणतात. शंका उपस्थित करायचा, पूर्व पक्ष उपस्थित करायचा आणि त्याची उत्तरं द्यायची. हे उत्तरार्धामध्ये तेवढं झालं की माऊलीचं भजन, नंतर पांडुरंगाचं भजन. याला वारकरी संप्रदायाचं kirtan म्हणतात. आणि सगळ्यात श्रेष्ठ kirtan म्हणजे हे वारकरी संप्रदायाचं kirtan सगळ्यात श्रेष्ठ. का श्रेष्ठ म्हणतो मी? त्याचं कारण आहे की या कीर्तनामध्ये, वारकरी संप्रदायाच्या कीर्तनामध्ये सगळी कीर्तनं येतात. नारदीय कीर्तनामध्ये पूर्वरंग आणि उत्तरंग असतो. पूर्वरंगामध्ये जे काही पद म्हणा, अभंग म्हणा जे घेतलेलं असतं त्याचं विवरण करतात, आणि उत्तरंगामध्ये एखादी कथा आख्यान लावतात, आख्यान लावतात. आणि नामसंकीर्तनामध्ये काय असतं की नामसंकीर्तनामध्ये अभंग नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, फक्त नामस्मरण घेणे बस, दुसरं काहीच करायचं नाही, फक्त नाम. मृदंग वगैरे सगळं असतं, पखवाज वगैरे लावलेला असतो, आणि प्रेमामध्ये फक्त भजन, नामस्मरणाचं भजन, दुसरं काहीच नाही, नामसंकीर्तन. लीला संकीर्तनामध्ये भगवंताच्या लीला वर्णन करायचे, त्यात रामलीला वगैरे आपण पाहत नाही का, रामलीला, कृष्णलीला, लीला संकीर्तन, फक्त लीलेचं वर्णन करायचं. मग त्यात अध्यात्म येवो न येवो काय भाग नाही, तो वेगळा. पण लीला संकीर्तन, गुण संकीर्तन, गुणाचं वर्णन करणं. पण वारकरी संप्रदायाचं kirtan श्रेष्ठ का? या कीर्तनामध्ये लीला संकीर्तन आहे, गुण संकीर्तन आहे, नामसंकीर्तन आहे, सगळं येतं बघा, सामूहिक आहे, सगळ्यांनी मिळून केलेलं kirtan आहे ते. ते कीर्तनकार एकट्याचं kirtan नाही, हे त्यात वैशिष्ट्य आहे. म्हणजे असंही म्हणतात नाही का अमुक अमुक हा बापा या महाराजांचं kirtan, नाही नाही, ते सगळ्यांचं kirtan आहे, संघटना आहे ती, फार मोठी संघटना आहे. हा, भगवंताचे लीला वर्णन केले जातात, कीर्तनकार तन्मय होऊन लीलेचं वर्णन करतो, त्यावेळी ते लीला संकीर्तन आहे. मधून मधून विठ्ठल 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 वगैरे निन्या प्रकारचं नामस्मरण भजन घेतो, त्यावेळी ते नामसंकीर्तन आहे. तत्वज्ञानही त्या ठिकाणी तो सांगतो, निरूपण करतो अभंगाचं. मला काल परवा कोणतरी एक जण म्हणले बा अभिनय असावा लागतो कीर्तनाला, आणि खरंय, याच्यामध्ये अभिनय पण असतो, कीर्तनकार अभिनय करतो, पण तो फक्त अभिनय नाही करीत, तो तदात्म्य होतो त्याच्याबरोबर, बस तो तदाकार होतो त्याच्याबरोबर. जो विषय त्याने मांडलाय त्याच्याशी तो तद्रूप होऊन मग बोलत असतो. आणि नट वगैरे जे आहेत ना, हे फक्त ऍक्टिंग करतात, फक्त ऍक्टिंग. कीर्तनामध्ये नुसती ऍक्टिंग नाही, त्यात नुसता अभिनय नाहीये, तो अभिनय अनुभवातून आलेला असतो त्याचा, आणि म्हणून तो श्रेष्ठ असतो. हा, आता राहिला हनुमंती kirtan, हे सगळ्यात वेगळे आहे. हनुमंती कीर्तनामध्ये पूर्व नाही, काय नाही, काय नाही, सांगू? सांगतो. प्रकार असा झाला, रावण मारला वगैरे वगैरे सगळं झालं, रामराज्याभिषेक झाला, आहे की नाही? रामराज्याभिषेक झाला, मारुतराय वगैरे सगळे त्या ठिकाणी अयोध्येमध्ये आले. कारण मारुतरायाने सांगितलं की देवा, मी तुमच्याशिवाय राहू शकणार नाही, माझं पूर्ण आयुष्य आता इथून पुढे तुम्हाला समर्पित झालेले आहे, तुम्ही जिथं असता तिथं मी राहणार. नाही नाही, तुमची कथा जरी कोणी सांगत असलं तर मी तिथं राहणार. भगवंतानी त्यांना आशीर्वाद दिला होता की जिथं मी आहे तिथं तू आहे. महाराज आले अयोध्येमध्ये आणि सीतामाईच्या लक्षात आले मेघ, म्हणले आता हे जिथं राहील तिथं हे राहणारच महाराज, जिथं प्रभू राहतील तिथे असणार, म्हणजे आपल्याला काय एवढा मोठा डिस्टर्ब हा. मग सीतामाईने काय केलं, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न हे तिघ, त्या तिघांच्या बायका श्रुतकीर्ती, मांडवी वगैरे, त्या तिघांच्या बायका सीतामाई सगळे एकत्र आले. आणि एकत्र येऊन सीतामाई या सगळ्या सभेचे अध्यक्ष आणि ठराव मांडला. काय ठराव मांडला? सगळ्यांनी आपण सेवा वाटून घ्यायची, फक्त मारुतीला मात्र याचे देऊ द्यायचं नाही. बघा, त्यांचं मतच टाळलं यांनी, त्यांनी मतच टाळून दिलं, त्याचं त्याला बाजूलाच काढून टाकलं. सीतामाईने सांगितलं त्या मारुतीला बोलवू नका आपल्या सभेला, त्याला बोलवलं तर सभा नीट व्हायची नाही, तर खूप होईल. मारुतीला बोलवलंच नाही. आणि सेवेची वाटणी झाली, सेवा वाटून दिली प्रत्येकाला, विशिष्ट प्रकारची सेवा वाटली गेली. सेवेची वाटणी झाली, ठराव पास झाला एकमुखाने, आवाजी मतदानाने सगळं कंप्लीट झालं. आणि तेवढ्यात मारुतीराय आले. मारुतीरायाने विचारलं, आज सगळे एकत्र दिसत आहेत, सगळे मेंबर एकत्र कसे काय, काय प्रकार आहे? काय नाही काय नाही म्हणे, तेवढं काय विशेष नाही. नाही नाही म्हणले, आईसाहेब मला सांगा बा तुम्ही असं कसं, मी काय वेगळा आहे का? नाही तू वेगळा नाही, मग सांगा ना मला काय. काही नाही म्हणले, आम्ही सेवेची वाटणी केली. आता एक तर वनात असताना तू खूप सेवा केली, तू थकला, फार मला अशोकवनात शिशुदीत आला, सगळं तिथून आणलं बी, आणि आता तू थकला म्हणले, थोडं जरा तुला निवांत आता आराम द्यावा असं मला वाटतं, आणि म्हणून आम्ही ती सेवेच्या वाटण्या करून टाकल्या, हो म्हणले, प्रभूच्या 24 तासाच्या सेवा आमच्या सगळ्यात वाटल्या गेल्या, आता तुझ्या काय वाटेला राहिली नाही, त्यामुळे तू काय जास्त उगाच नाराज होऊ नको. मला तो नाही बाबा, तसं नाही आईसाहेब, मला काहीतरी तुम्ही सेवा द्यावं म्हणले, मी सेवेशिवाय राहू शकत नाही, रामाच्या सेवका शरण आलो म्हणे तुका, मी सेवेशिवाय राहू शकणार नाही, मला तुम्ही काहीतरी सेवा द्या. सीतामाईला वाटलं हे आता काही उगाला चंड माग आहे खरं म्हणजे, काहीतरी करून याला नादी लावायचं. सीतामाई म्हणले तू असं कर, आता कोणतीच सेवा शिल्लक नाही, फक्त एक.